Preview.
नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजतर्फे आज आम्ही तुमसर येथील कोऑपरेटिव्ह बँकेच्या समोर आलेलो आहे. सध्या एकोणीस तारखेला लोकस गोंदिया लो भंडारा Loksabha क्षेत्राचे निवडणूक होणार आहे. त्याकरिता विद्यमान खासदार यांनी आप आपल्या क्षेत्रात कोणकोणते विकास कामे केले याबद्दल आम्ही तुमसर येथील नागरिकांशी माहिती जाणून घेऊया. बोला, तुमचं नाव?
विजय विजय भिवगड.
तुम्ही अ, विद्यमान जे खासदार आहेत त्यांना आतापर्यंत तुमसरात पाहिले आहे का पाच वर्षात?
नाही ना, एकही वेळा सभा नाही झाली.
त्यांनी आपल्या क्षेत्रात कोणकोणते विकास कामे केली?
काही विकास कामे नाही की
रोजगारासंबंधी काही?
काही नाही, काही
आपली जे समाटा एम I D C आहे त्याबद्दल काही?
काहीच नाही केलं, काहीच नाही काहीच नाही, बंद पडली आहे.
काहीच नाही. रोजगार आणि शेतकऱ्यांसाठी वीज बारा तास आहे का?
नाही नाही, खेड्यापाड्यात तर आहेच नाही बारा तास. तुमसरला आहे, बाकी खेड्यात नाही वीज. परेशान आहे जास्त
हो, शेतकरी त्रस्त आहे.
जास्त आहे.
आणि रस्ते हे जो आता भंडारा ते बपेरा चौपदरीकरणाच्या दोन हजार बावीस मध्ये झाला आहे, पण आतापर्यंत काम सुरू झालं का?
नाही, काम सुरू आहे, व्हायला आहे आता काम सुरू आहे.
काहीच नाही झालं, काहीच नाही आला.
अजून काही सांगू शकता तुम्ही?
काय तर बहुत नाराज आहो खासदारावर, आम्ही नाराज आहो. काय ना आमच्या गावाला कधी खासदार साहेब आले ना तुमसरला सभा घेतला ना कधी कोणाच्या इथे दवाखान्यात नाव सांगलं तर काही दवाखाना चालला यांचा, काही नाही. काही खासदारच्या बद्दल पुरी नाराजी आहे आणि खासदार का साहेबांचं काम पूर्ण समाधानकारक आहेच नाही, असं समाधानकारक आहे.
नमस्कार, मी धर्मेंद्र भुते, महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, तुमसर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.